नमस्कार शेतकरी बंधूंनो, kay bee bio organics मधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत कारले पिकावर येणाऱ्या व्हायरस रोगाचे नियंत्रण कसे करावे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पाण्याचे चांगले नियोजन असणाऱ्या सोबतच कारले पिकासाठी उत्तम हवामान असणाऱ्या ठिकाणी कारले पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली पाहायला मिळते. कारले पिकाचे नियोजन करत असताना पिकाच्या सर्वच अवस्थांना रसशोषक किडींचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. जास्त प्रमाणामध्ये असलेला रसशोषक किडींमुळे कारले पिकावरती व्हायरस सारख्या भयंकर रोगाचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे शेतकऱ्याला देखील आर्थिक नुकसान भोगावे लागते. कारले पिकाचे नियोजन करत असताना रसशोषक किडींचा त्याचप्रमाणे येणाऱ्या व्हायरस रोगाचे नियंत्रण वेळीच करणं गरजेचं आहे. यासाठी आपण वेळीच फवारणीचे देखील नियोजन ठेवणं गरजेचं आहे. कारले पिकामध्ये येणारा हा जो व्हायरस रोग आहे हा खास करून पांढरी माशी या रसशोषक किडीमुळे मोठ्या प्रमाणात पसरत असतो. यासाठी कारले पिकामध्ये आलेली ही जी पांढरी माशी आहे तर हिला सुरुवातीला नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी खास करून आपण kay bee bio ऑर्गॅनिक्सचे पेस्टोरेज साधारण दोन मिली आणि तीन हजार पीपीएम चे ऑर्गॅनिम एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो. आणि जर आपल्या कारले पिकामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला पाहायला मिळत असेल तर त्यासाठी खास करून kay bee bio ऑर्गॅनिक्सचे व्हायरोरेज दोन मिली आणि novazyme दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे देखील नियोजन करू शकतो. या दोन्ही फवारणीमुळे सुरुवातीला पांढरी माशी नियंत्रित करून पुढे जाऊन आपण व्हायरसचा देखील प्रादुर्भाव पूर्णपणे टाळू शकतो, तसेच पिकाचे जोमदार आणि दर्जेदार उत्पन्न मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सांगितलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. सोबतच ऑनलाईन ऑर्डरसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तसेच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील आपण ऑर्डर मिळवू शकता. धन्यवाद.